नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार devgadcharaja यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, काल आपला जो व्हिडिओ झाला मुंबईतील पहिला इंटरनॅशनल पेट शो, खूप भारी प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल खूप खूप thank you सर्वांना. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो ॲक्च्युली मी let shoot करतो आहे. आपल्या मम्मीचा जो शेवटचा गुरुवार उद्यापनचा व्हिडिओ असणार आहे आणि एकदम थोडक्यात व्हिडिओ बनवला आहे, तर हा व्हिडिओला पण तसाच प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा बाळगतो. तर चला आपण व्हिडिओ लवकरात लवकर पुढे कंटिन्यू करूया. तर या आता बघा, मम्मी मस्त देवीला सजवते आणि देवीची साडी वगैरे नेसवते. बरीच तयारी काल रात्रीपासून सुरू आहेत घरात. आणि इथे सर्व देवाची भांडी वगैरे घासून ठेवली आहेत मम्मीनी, ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा, ही सर्व देवाची भांडी घासलेली आहेत. काल रात्रीपासूनची तयारी चालू आहे आणि आता समय वगैरे लावून मस्त देवीला सजवणार आणि त्यानंतर मम्मी नैवेद्याचं जेवण वगैरे बनवायला घेईल. तर हे बघा, देवीला मस्त मम्मी सजवते. आणि त्याचबरोबर आपण शिर्डीवरनं खूप जास्त फळंसुद्धा आणली आहेत वाटायला. तर आज मम्मीचे सर्व फ्रेंड्स येणार आहेत घरी आणि त्यांनाच वाटायला शिर्डीचा प्रसाद म्हणून आपण फळं खूप फळं घेऊन आलो आहे. आणि हे बघा, आपली देवी फायनली मित्रांनो सजली आहे. मस्त मुखवटा वगैरे घालून, गजरा वगैरे घालून मम्मीने सर्व तयार केली आहे. पूजा पण झाली आहे. आणि इथे आता मम्मीचे फ्रेंड्स आलेत आणि हा हार पण आम्ही शिर्डीवरनंच आणलेला.
कुठला पदर आहे?
ब्लाऊज पीस काढला, ब्लाऊज पीस कट करून ठेवला आहे ना, तो खूप मोठी झाली असती.
त्या साईडचा पदर आहे.
तो असं फिरवून घेतला बघ, तो भरलेला आहे पदर पूर्ण.
हा हा त्रिकोण आहे तो पदर आहे.
हा, पूर्ण भरलेला आहे.
आणि हे प्लेन आहे ते खोच आहे का?
हा हा, पुढचं ती अशी फिरवून घेतली आहे ना, त्याच्यामुळे ती
प्लेन पुढचं दिसतंय ते खोच आहे. मग आधी प्लेटिंग करून घेतलं.
हा, पदर काढला, नंतर प्लेट्स काढल्या.
मग आधी फोल्ड करून घेतली का? अर्धी फोल्ड
नाही, फोल्ड नाही केली अख्खी.
घुसवली आतमध्ये?
नाही, अशी फिरवून असं.
नाही नाही, पण लेन्सचं काय केलं?
पदर इकडे आला आणि मग ती प्लेट्स काढलेल्या ना, त्या अशी गोल फिरवली, म्हणून हे बघा लाल हा जो भाग आहे ना प्लेन, हा मध्ये आलाय, तो एकाच साईडचा आहे. अशी प्लेट होती ना.
नाही नाही, पण लेन्थ आहे ना, मग ती अशी मध्ये दुमडली का?
हा, नाही नाही, अशी फिरवून घेतली, अशी फिरवून घेतली पाठून.
मी एकदा
नाही, कंदी पेढे ते पण ते नाही, इकडचे तिकडचे नको, ते ते टेस्ट समजते आम्हाला.
आणि आता पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी मग जायचं
पुढल्या वर्षी परत चालत जाऊया.
काय?
मग
बाईचा ड्रेस भारी आहे ना.
होय, पप्पा कुठे आहे?
छान नेसली ग साडी, कॉटनची आहे ना?
काय ग?
तुम्ही कधीपासून पाठी लागलात ना.
हे तुला विचारते आहे.
ए पप्पा कुठे आहे?
पप्पा कुठे विचारताय?
नाही, तेच आम्ही तुमची आठवण काढत होतो नेसवताना. म्हटलं सिद्धीची मम्मी नेहमी बोलते.
असा विचार करून पप्पा घरी नक्कीच घरी नाही.
छान आहे ग.
त्यांचं स्वागत बघितलं कसं केलं राजू?
हा, ते चालत आले ना.
पेरू पण काढ फोटो आमच्या. कळशी जरा कलश आपला तांब्याचा जो असतो, तांब्याचा मोठा कलश, हा लाकडाची काठी बांधली आणि मग तो पदर असा फिरवून घेतलाय.
हा हा आणि रॉड आहे असा आडवा. हा
पहिली साडी अशी त्या जे निऱ्या ज्या काढल्यात ना ती अशी पकडून अशी फिरवून घेतली.
हा ओके, साडीच अशी हाफ फोल्ड मारली.
हा अख्खीची अख्खी, म्हणून हे तुला मध्ये दिसतं ना हा भाग.
हा.
आणि मग इकडून हा पदर आहे, इथूनच पदर आहे खरं तर.
मग अ, खरं तर तुम्ही ते लालवाला आतमध्ये घालून मग प्लेटिंग करायला हवं होतं.
हा पण ते छान दिसतं ना ते मध्ये, म्हणून ते तसं ठेवलंय.
हा, ते चांगलं वाटतंय. आणि ते मंगळसूत्र मग उठून दिसते. जर व्हाईट वाला असतं ते तेवढं उठून नाही आलं.
हा
आणि कॉटन साडी कशी एकदम
हा तुम्ही कधीपासून बोलत होतात ना कॉटनची साडी रिटर्न केली ते.
बसले व्यवस्थित बसले ती.
हो, चार आणले ते, एक दोन तीन चार आणणार होती भरपूर, पण आठवण नाही. म्हणून मला मला एक घेतला, मग हे बोलले बहिणीने हवा बहिणीला, आणि मग एक भाऊजाईला.
आणि ते अ, कानाला लावले ते वरून स्टिक केले.
ते मुखवट्यालाच आहे, ते मी काय नाही केलं.
होतं. ओके.
हा ते पूर्ण मुखवट्यालाच आहे. वेणी खरी आहे, गजरे आर्टिफिशियल आहे.
आर्टिफिशियल <laughs> कमरपट्टा सुंदर बसलाय.
हा त्याला झाली पाच वर्ष. आमच्या आई होत्या तेव्हाच आणलाय मी तो. मी मुलुंडला जायची ना ऑफिसला, ते मार्केटमधून आणलंय.
हा.
ते आजचाच दिवस वापरते, बाकी मी काय त्याचं वापर नाही.
नाही लावत आपण. हा,
आमच्याकडे काय मुलगी नाही काय नाही.
आपल्याकडे तोच तर सीन आहे ना, मुलगी नसल्यामुळे.
हा आणि कसं देवीचं असल्यामुळे ना कोणाला देत पण नाही मी तो.
हा, परत देत पण नाही. पण हे लाकडाचे छान आणले तुम्ही हा साड्या.
मला खूप आवडलं ते, म्हणून मग मी चार आणले ते.
हा,
वेगळंच दिसतं ते बघा ना.
काय स्पेशल लाकूड आहे का?
अरे हे
सागवान? नाही नाही, लाकडाचं काय स्पेशल आहे का?
नाही नाही मला दिसलं तिकडे शिर्डीला, मला आवडलं.
प्लाऊचं असेल ना ग? हा,
काय माहिती कसलं आहे.
नाही, वॉटरप्रूफ.
तर मंडळी, बरेच आपले पाहुणे तसेच मम्मीचे मैत्रिणी वगैरे येऊन झाले आणि आता आम्हाला सर्वांनाच भूक लागलेली आहे.
तर आता फायनली साई आपला नैवेद्य दाखवतोय आणि आता आम्ही जेवणार.
माझा आणि साईचा उपास नव्हता, पण पप्पा मम्मींचा उपास होता आणि त्यानिमित्तच आता साई नैवेद्य दाखवायला घेतोय हा बघा.
मम्मीचा उपास आहे, मम्मी उपास सोडेल आणि आता साई नैवेद्य दाखवतोय.
आणि मस्त मम्मीने नैवेद्यसुद्धा तयार करून आणला आहे आणि आता साई नैवेद्य दाखवेल, त्यानंतर आम्ही जेवू.
हा, आणि पप्पांचा पण उपास आहे.
नंतर अजून काही घरातलेच मंडळी यायचे आहेत आमचे, प्रशांत काका, पूजा काकी वगैरे, ते दरवर्षी लेट येतात, अकरा बारा नंतरच येतात, तर ते देखील येणार आहेत बारापर्यंत आणि त्यानंतर मग आम्ही झोपू. आणि तुम्ही जो आपल्या चॅनलला सपोर्ट देताय बघूनच खूप भारी वाटतंय. यूट्यूब स्टुडिओ खोलल्या खोलल्या आपले जे व्ह्यूज आणि जो इम्प्रेशन थ्रू क्लिक, वाव, एक नंबर, खूप भारी वाटतंय यूट्यूब चॅनलवरती.
असे व्हिडिओज बनवायला म्हणजे खूप उत्साह येतो नेहमीच की असा काय तुम्ही प्रतिसाद देताय आपल्या चॅनलला. तर बघा आता साई आपला कसा नैवेद्य दाखवतोय, एकदम पद्धतशीर नैवेद्य दाखवतोय. आणि फळं बघा, ही जी मम्मीनी फळं घेतलीत सर्व शिर्डीवरनं आणली आहेत खास करून, कारण इथे फळं एवढी चांगली भेटत नाही ॲज कम्पेरेटिव्ह नाशिकला जी फळं भेटतात खूप भारी फळं असतात. आणि हा बघा साई नैवेद्य दाखवतोय, खूप छान अशा पद्धतीने मम्मीने नैवेद्य पण सजवला आहे. तर हे बघा मस्त एकदम नैवेद्य दाखवतोय साई. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपल्या घरातले सर्व व्हिडिओज आवडत असतील तर नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि लाईक्स जरा कमी येत आहेत तर लाईक्सवर पण लक्ष ठेवा, लाईक्स पण करा, फक्त व्ह्यू नका करू. तर कसं आम्हाला पण बरं वाटतं व्हिडिओ वगैरे बनवायला. आणि बघा साईंचा नैवेद्य दाखवून झाला आहे फायनली. आणि मी पण आता पाया पडून घेतो आपल्या देवीचा. आणि गेल्या वर्षीचा पण हा एक व्हिडिओ बनवलेला उद्यापनचा, तो पण नक्की बघा, तो पण तुम्हाला आवडेल. खूप भारी भारी व्हिडिओज आहेत आपल्या प्लेलिस्टमध्ये, तर ते सर्व तुम्ही बघा आणि लाईक्स करायला विसरू नका बस. आणि व्हिडिओ आवडत असतील आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे मला एक प्रकारचा कंटेंट सुचवा तुम्हीच की काय करू आणि काय नको. जर कुठे काय चुकी वगैरे होत असेल तेही देखील सांगा. तर चला आता पाया पडून घेतो आणि पप्पा पण पाया पडायचे बाकी आहेत, पप्पा पण पाया पडतील आता. हा बघा साई पाया पडतोय. आणि आता मी लगेचच पाया पडून भेटतो तुम्हाला नंतर. हे बघा पप्पा आलेत पाया पडायला, पप्पा पण पाया पडून घेतील. तर भेटू आता. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.